जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये एक अपडेट घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे हॉल तिकीटची. लेखी परीक्षेचे हॉल तिकीट हे जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की 7 जुलैला सर्वांचे पेपर ज्यांचे ज्यांचे ग्राउंड कंप्लीट झाले आहे, 1:10प्रमाणे कट ऑफ लागलेला आहे, त्यांचे लेखी चाचणी ही येत्या 7 जुलैला होणार आहे. आणि आपण हॉल तिकीट बघूया. तर पहा, लेखी चाचणी दिनांक 7 जुलै 2024 सकाळी 10 AM आणि लेखी चाचणी ठिकाण आहे जेस कॉलेज, दुर्गा माता मंदिर रोड, ओल्ड MIDC, Jalna, Maharashtra. म्हणजे जालना SPचे हॉल तिकीट आलेले आहे. ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट आले आहे त्यांनी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा विद्यार्थी मित्रांनो. आणि तुमचे हॉल तिकीट आले असतील तर मला 9665310334 या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की पाठवा विद्यार्थी मित्रांनो, ज्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माहिती होईल की कोणत्या कोणत्या घटकाचे नेमके हॉल तिकीट आलेले आहे. तर 9665310334 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. हा आपला चॅनलचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. धन्यवाद.